पण म्हाडा अधिकाऱ्यांना आमच्या महिलांकडून एकच त्यांना एक इशारा देतो आम्ही, आव्हान करत नाही, इशारा देतो आहे की आम्हाला जर का इकडे T1मध्ये घर मिळालं नाही 21 आणि 29ला तर इकडे मोठं आंदोलन होईल. तिकडे 29वाल्यांनी पण सांगितलेलं आहे, तसं 21वाले पण आता जाहीर करतो की ह्या 4 दिवसात आमची लॉटरी झाली नाही तर आम्ही नक्कीच नक्कीच इतकं आंदोलन करू की अख्खी वरळी पेटून ठेवू.
महत्त्वाचं काय माहिती आहे का, आत्ता ज्या वेळेला हे इलेक्शन येईल ना आता आमदारकीचं, विधानसभेचं, आम्ही बिल्डिंगमधले मी तरी मतदान करणार नाही, मी बहिष्कार घालणार त्याच्यावरती, पूर्ण बहिष्कार घालणार त्याच्यावरती.
तो वरी बीडीचा बीडी सहित 121 बिल्डिंग आहे. वनवा पेटायला वेळ लागत नाही. म्हाडाने सावध राहावं. म्हाडाने इतकांदा फेस बदलला आहे ना, आमच्या रहिवाशाच्या तोंडाला फेस यायचा राहिला आहे. कधी फेज 1, परत ते रिचेंज केला फेज 2. अरे तुम्हाला पाहिजे तेव्हा चेंज करणार. होश में आओ, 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 होश में आओ.
म्हाडा प्रशासन होश में आओ, म्हाडा प्रशासन होश में आओ, म्हाडा प्रशासन होश में आओ.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील किंबहुना वरळीतील नागरी समस्यांचे विषय आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत मांडत असतो. असाच एक विषय वरळी BDD चाळ क्रमांक 29च्या रहिवाशांचा आम्ही दाखवला होता, मांडला होता. अशाच पद्धतीचा एक विषय वरळी BDD चाळ क्रमांक 21च्या रहिवाशांचा आलेला आहे. BDD चाळ डेव्हलपमेंट हा एक मुंबईतील, दक्षिण मुंबईतील मानाचा प्रोजेक्ट मानला जातो. म्हाडाचा हा सर्वात मोठा प्रोजेक्ट देखील गणला जातो. परंतु रहिवाशांच्या वेगवेगळ्या इमारतीतून वेगवेगळ्या तक्रारी म्हाडाच्या बाबतीत आणि अंतर्गत कुठल्या विषयांच्या बाबतीत येत असतात. आपण जाणून घेतो नेमक्या ह्या रहिवाशांच्या काय समस्या आहेत. आपलं ड्रीम प्रोजेक्ट, आपलं मोठं घर, आपलं हक्काचं घर हे बनत असताना कुठेतरी नाराजीचा सूर का उमटतोय आपण या रहिवाशांकडूनच जाणून घेतोय.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
आपल्यासोबत रहिवासी आहेत, बोला, नाव काय आपलं?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या वाहिनीचा मी आभार मानतो की आपण या ठिकाणी आलेत आणि आमचा विषय गंभीरतेने घेतला. मी अनुप दुबे आहे, चाळीतला रहिवासी आहेत. माझ्याबरोबर अनेक आमचे रहिवासी लोक आहेत, सगळे महिला मंडळी, पुरुष मंडळी, ज्येष्ठ आहेत, सगळे ज्येष्ठ नागरिक पण आहेत. तर विषय असा आहे की प्रकल्प चांगल्या पद्धतीने राबवत आहेत म्हाडा, त्या सध्या शासन आणि म्हाडा, त्यांचाही आभार आहे की सगळ्यांना घर भेटणार आहे त्या गोष्टीसाठी. पण काही गोष्टी अशा आहे की जे त्यांनाही माहीत आहे की चुकीचं होतं आहे, पण त्यांना ते करता येत नाही आहे का? त्याचा टेक्निकल रिझन आहे, त्यांच्याकडे XYZ काय रिझन असतील, तसे बरेच काही रिझन आहे. प्रकल्प आज तुम्ही बघत असाल 42 हा फ्लोअर विथ टाकीचा फ्लोअर घेऊन 42मधले उभे राहिले. आम्ही कुठलाही प्रकारचं अडचण निर्माण केला नाही. ही आमची 21 नंबर लाईनीत 9 बिल्डिंग आहे, 9पैकी एकाही बिल्डिंगनी अडचण निर्माण केला नाही त्यांना. आज आमची 21 आणि 21 ही 29 ही प्रायव्हेट बिल्डिंग आहे, मध्ये पोलीस लाईन वसाहत आहे. ज्यावेळी या लोकांनी सुरुवातीला सर्वे केला त्यावेळी आमच्यावर ठप्पा मारला पोलीस लाईन. पोलीस लाईन ठप्पा मारल्यामुळे ते अधिकारी काय माहीत नाही प्रत्येक इंडिव्हिज्युअल. सेम पद्धत खाली 64 ते 77 नंबर बीडीचाळ आहे वरीतलाच, तिथे 72 नंबर आणि 75 नंबर ह्याच्यात रहिवाशींचं बिल्डिंग आहे आणि थोडी प्रमाणात पोलीस घर आहेत, पण मोस्टली रहिवासी राहतात जे की भाडेकरू आहेत, PWDला भाडे भरतात. आमची 21 नंबर देखील PWDला भाडं भरतो आणि 29 नंबरही. असं झालं. हे वारंवार आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही म्हणजे आमच्या रहिवासींना सांगितलं, आम्ही म्हाडाच्या संपर्कात 2022च्या नोव्हेंबर डिसेंबरपासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्याकडनं अशी चूक झालेली आहे. आजही ते चूक ॲक्सेप्ट करतायत, पण लेखी तुम्ही म्हणा, तुम्ही तुमच्यासाठी कुठल्याच प्रकारचं ते आश्वासन फक्त तोंडीत देतात, लेखी कुठल्याच आश्वासन देत नाही. ही चूक लक्षात आल्याने तुम्ही स्वतः जरी गेले ना शिंदेसाहेब, तिथे विचारले की 21 आणि 29चा काय आहे, ते स्वतः सांगतील तुम्हाला ही राहून गेली आमच्याकडनं चुकून. मग चुकीला म्हणजे आम्ही बळी पडायचं का, आम्ही रहिवासी बळी पडायचं का? आमच्या रहिवासीमध्ये चलो ठीक आहे, एखादी सर्वंट गव्हर्नमेंटमध्ये असेल, 29मध्ये एक मंत्रालयात आहे बंधू, पण आम्ही तेवढा प्रभावीपणे म्हणजे काय मंत्र्यांच्याच मागे म्हणा की इथे म्हणा, ते ठीक आहे, सगळे नोकरदार आहेत, आम्ही सर्वसामान्य मिडल क्लासमधले फॅमिली आहोत, सगळे सकाळी नोकरीला जातात आणि संध्याकाळी परत येतात. आम्ही आमच्या पद्धतीने विषय म्हाडा प्रशासनाकडे वारंवार जाऊन, तुम्ही पाहिलं असेल आमच्याकडे जवळजवळ 200 ते 150 पानाचे आम्ही त्यांना आजपर्यंत अर्ज दिला आहे. त्यांनी आमच्याकडनं सहमतीपत्र मागितले. आम्ही आमच्या 80 खोलीपैकी जेवढे जमलं, मॅक्स टू मॅक्स 70 म्हणा 72 म्हणा, जेवढे जमले ते आम्ही त्यांना पुरवलं देखील. तरी देखील त्यांचं काय ते हे येत नाही आहे, रिस्पॉन्स येत नाही आहे आमच्यासाठी. आम्ही रहिवासी चाळीपासून आमची जी 21 नंबर म्हणा किंवा 29 नंबर म्हणा आणि इतर पोलीस वसाहत आहे त्यांचं पात्र यादीत एक कमिशनर ऑफिसकडनं होतो, मग त्यांच्यासाठी वेगळा नियम लागतो, मग ते त्यांच्या पद्धतीने ते फॉलो करतात आणि आपल्या वेगळ्या पद्धतीने आपण फॉलो करतो रहिवासी आहे म्हणून. आणि ते लाभार्थीमध्ये येतात, आम्ही रिडेव्हलपमेंट प्लॅन अँड प्रोजेक्टमध्ये येतो. तसं झालं. आज एवढा प्रकल्प तुम्ही पाहिले सगळं, तुम्ही दिवसा तुम्हाला दिसलं असता 42मधले उभे झाले, एकही बिल्डिंगने त्यांना त्रास दिला नाही आजपर्यंत. ही 9पैकी एकाही बिल्डिंगने त्रास दिला नाही. असं होत असताना ते आमचा विचार, ते काय म्हणतात, आम्हाला तुमची गरज नाही आहे.
आम्ही सगळं समजू शकतो. वरी बीडीचा 121 बिल्डिंग आहे, वनवा पेटाला वेळ लागत नाही. म्हाडाने सावध राहावं आहे. म्हाडाने इतकांदा फेस बदलला आहे ना, आमच्या रहिवाशाच्या तोंडाला फेस यायचा राहिला आहे. कधी फेज 1, परत ते रिचेंज केला फेज 2. अरे तुम्हाला पाहिजे तेव्हा चेंज करणार. आता त्यांनी त्यांचा लेटेस्ट जो फेज होता, त्यांनी जे काही चार्ट बनवलेलं, डिक्लेरेशन केलेला, आत्ता त्यांनी रिसेंटली जे काय 8-9 बिल्डिंगचे लॉटरी काढले, 800 घरात शिल्लक होते, 800पैकी त्यांनी 600 घरांचं शिल्लक लॉटरी काढले जुलैच्या समथिंग तारख्यात, 2 तारखेला किंवा 1 तारखेला असेल. त्यांनी काढल्यानंतर त्यांनी ज्या बिल्डिंग इकडे त्रास सहन करत नाही, ज्या त्यांच्या प्लॅनमध्ये नाही आहे, कुठेही नाही आहे, त्यांनी कुठेतरी दाखवा यांनी यांचं प्लॅनमध्ये घेतलेला, आम्ही समावेश केलेला आणि पब्लिकली डिक्लेअर केलेला, वेबसाईट म्हणा, चार्ट म्हणा, त्यांच्या ऑफिसमध्ये म्हणा, कुठेही डिक्लेअर न करतानाही त्यांनी त्या त्यांची 8 बिल्डिंग घेतले. त्याच्यामागे त्यांचं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे, त्यांचं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन कसं वाचेल त्याच्यामागे त्यांची बुद्धी तेवढीच चालली. पण रहिवाशींनी जे त्रास सहन केला ते त्यांच्या बुद्धीत नाही आला. आम्ही 4 वर्षात एकही त्रास सहन नाही केला, आजही आम्ही त्रास सहन करतो. तुम्ही परवा आले असते, आपला परवाचा वेळ होता, त्यावेळी अक्षरशः 2 तास विद्युत नव्हतं आमच्या इथे.
वीज नव्हती.
BSTला स्वतः कोणीतरी कंप्लेंट केलेलं आहे. हे माझ्या मागे तुम्हाला ओव्हरहेड वायर दिसत असेल, तुम्ही पॅन करू शकतात. इथे किंवा कुठेतरी पुढच्या 4 बिल्डिंगमध्ये कुठेतरी होता, त्यांच्याकडे कंप्लेंटच गेली होती की स्मोक येतो आहे. मी घरी आलो 5:30ला, माझ्यासमोर ते कनेक्टिव्हिटी त्यांनी काय केलं, आमच्या इथेच पेटी आहे ती, ते करतात. सबस्टेशनमध्ये इश्यू असल्यामुळे
चालू आहे ती.
सबस्टेशन शिफ्टिंग झालं आहे. त्याचे जे हेवी ड्युटी वायर्स असतात ती जुनीच आहेत, नवीन टाकली नाही आहे. नवीन पण टाकले पण ती नवीन बिल्डिंगसाठी आहे, ते जुने बिल्डिंगला त्याला कनेक्टिव्हिटी देता येत नाही आहे. हा एक अडचण झाला. ते कधी पण आता मला वाटतं रिसेंटली परवा किंवा 3 दिवस आधी आहे ना, पोलीस लाईनला जो सकाळचं पाणी येतो ना, त्याची पाईपलाईन या लोकांनी तोडलेली, तोडून ती कशी बशी जोडलेली, त्याला गरुड पाणी म्हणतात ना, घाण वास वगैरे येतो तसं, मग ते त्यांना येतो आहे. आम्हाला प्रायव्हेटवाल्यांना ते काय लाईनचं कनेक्टिव्हिटी मॉर्निंग नाही, आम्हाला फक्त इव्हनिंग आहे. हे 2 विषय झाले. बाकीचं तुम्हाला काय म्हणजे ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालतो त्या ठिकाणी रहिवासीने राहणाऱ्याने त्रास जो भोगतात ना ते तुम्हाला माहीत आहे. तो मच्छर असू दे, डेंग्यू, मलेरिया, इलेक्ट्रिसिटी, डस्ट म्हणू दे, स्लज, ज्यावेळी स्लजच्या गाड्या जातात ना, आमचं हे रोड पूर्ण बरं पाऊस आला तरच क्लीन व्हायचा, यांच्याकडनं स्वतःहून कधीच साफ नाही व्हायचं.
बिल्डिंगला तडे पडले ते एवढं सर्व.
आमच्या बिल्डिंगला 80 खोली आहे, प्रत्येक बिडीच्या इथंच 80 खोली आहेत, प्रत्येक बिल्डिंगला 80 खोलीच आहे. तुम्ही आता व्हिज्युअल्स घ्याल, प्रत्येक खोलीत जमलं तर जावा, आवर्जून मी सांगतो तुम्हाला.
त्यांची ती मॅडम कार्यकारिणी अभियंता जाणवी मॅडम पण आलेले त्या दिवशी. ते म्हणाले तुमची बिल्डिंग बाहेरनं बरी वाटते हो, बोला तुम्हाला आता आतनं दाखवतो आम्ही कशी वाटते. ज्या ज्या खोल्या त्यांनी पाहिले ना, अरे बोले ते असे कसे काय, म्हणजे जवळजवळ प्रत्येक स्लॅबखाली जो बीम असतो ना साहेब, तुम्हाला मोर दॅन 50% आहे ना घरातले बीमचे आहे ना तुकडे असे खाली पडलेले किंवा क्रॅक गेलेले भेटतील. आता ती आठ बिल्डिंग जे घुसवली त्यांच्या घरी ते बीम पडले नसतील, बीमचे तुकडे म्हणा किंवा क्रॅक गेलेले असतील, बरोबर. हे आमच्याच पट्ट्यात तुम्हाला बघायला भेटेल का, जी पायलिंग झाली, जी व्हायब्रेशन झाली आहे. रिसेंटली या लोकांनी एक्सिवेशन केलेलं आहे बाजूच्या बिल्डिंगच्या मागे, कुठलीच प्लॅनिंग नव्हती, माती एवढी खड्डे मारलं ना बाजूचं माती ॲटोमॅटिकली पडलं, फक्त बिल्डिंग खचाचा राहिलेला. ताबडतोब त्यांनी 10 ट्रक माती मागून ते जो खड्डा केलेला ते विझवला. तो विषय माझ्या लक्षात आला, 22मधलेच आपले बंधूंनी सांगितलं आहे बा असं असं झालं आहे, डॉक्टर किरण म्हणून आहेत, ते सांगितलं असं असं झालं आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. मग नंतर त्यांनी पायलिंग केली आणि आज त्याला कंक्रीटची गाडी गेली.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मी श्री संतोष कदम हे चाळ नंबर 21चा रहिवासी असून आमच्या इकडे पुनर्विकासाचं काम ऑगस्ट 2020पासून सुरू आहे. त्यानंतर म्हाडाचे काही अधिकारी आणि इकडचे आर्किटेक्ट विवेक भोळे अशी टीम एकत्र येऊन 21 ते 40मध्ये त्यावेळेला प्रत्येक दोन दोन बिल्डिंगच्या पटांगणामध्ये चित्रफीत दाखवून ते सभा घेत होते. सभा घेत असतेवेळी इथल्या स्थानिक रहिवाशांना सांगण्यात आलं की आपण इथले मूळ रहिवासी असून आम्ही इथे फेज 1मध्ये 8 टॉवरचा प्रोजेक्ट सुरू करीत आहोत. सुरू करीत असताना ज्यावेळी हे प्रोजेक्टचं काम होईल त्यावेळी आपण इथे मूळ रहिवाशांना आम्ही पहिले इथे प्राधान्य देऊ असं आश्वासन त्यांनी देण्यात आलं. आता गेली 4 वर्ष ह्या प्रोजेक्टला पूर्ण होत आहेत आणि 1 ते 1.5 वर्षामध्ये हे प्रोजेक्ट पूर्ण होणार आहे. पण आज इथले स्थानिक रहिवाशामध्ये जर बघायला गेलात आपण तर चाळ क्रमांक 21 आणि 29 या दोनच प्रायव्हेट बिल्डिंग या ठिकाणी जागेवर राहिलेल्या आहेत आणि इथल्या स्थानिक 20पैकी 11 बिल्डिंगचं सोडत म्हणजे अर्थात लॉटरी झालेली आहे. आणि त्यानंतर हे होत असताना तर काही बिल्डिंगच्या म्हाडाला ज्या पद्धतीने गरज होती त्या पद्धतीने आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांनी 7 आणि एका बाजूला 8 अशा टोटल बाहेरील 15 बिल्डिंग या स्थानिक जागेवर त्यांची सोडत करून दिलेली आहे. हे करत असतानासुद्धा आम्ही म्हाडाच्या वारंवार जाऊन म्हाडा ऑफिसला पत्रव्यवहार करीत आलोत. तर इथल्या आमच्या स्थानिक रहिवाशांचं असं म्हणणं आहे, आम्ही मूळ रहिवासी असल्यामुळे आम्हाला आमच्या जागेवरतीच या जागीच आम्हाला लॉटरी म्हणजे सोडत मिळून आम्हाला घर मिळालं पाहिजे. हे होत नसूनसुद्धा आम्ही तिथले काही कार्यकारी अधिकारी, त्याचप्रमाणे म्हाडाचे मुख्य अधिकारी श्री मिलिंद बोरीकर यांच्याशीसुद्धा आम्ही संवाद केला होता. त्यानंतर करीत असताना त्यांनी आम्ही ठीक आहे, आम्ही बघू अशा शब्दात त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. ते कसे करताना इथं स्थानिक रहिवासी आम्ही म्हाडामध्ये वारंवार फेऱ्या मारित होतो. त्यावेळी म्हाडाने कोणतीही दखल आमची घेतलेली नाही. गेल्या महिन्याभरात आम्ही संजीव जयस्वाल, म्हाडाचे उपाध्यक्ष, यांच्याशीसुद्धा चर्चा केली. चर्चा करीत असताना त्यांनी सांगितलं, आता ह्या ठिकाणी एकही घर शिल्लक नाही आहेत. आमच्याकडे जे 394 घरं होती ती CM साहेबांनी सांगितलं की पोलीस बांधवांना आम्ही दिली आहेत. तर संजीव जयस्वाल यांना बोललो, आम्ही मूळ रहिवासी आहेत, तुम्ही आमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळी हे काम सुरू असताना आम्ही तुम्हाला इथे प्राधान्य देऊ, पण अक्षरशः आपल्या अधिकाऱ्यांनी ही चूक केल्यामुळे आपण आपल्या अधिकाऱ्यांनी बोलावं आणि त्यांची कान उघडणी करावी असं त्यांना आम्ही सांगितलं. पण संजीव जयस्वाल यांनी न सांगता आम्ही त्यांना सांगितलं, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना बोलवा आणि काय चूक आहे, रहिवाशांची काय मागणी आहे हे आपण पहिलं समजून घ्या. पण त्यांनी न घेता त्यांनी सांगितलं, CM साहेबांकडून मला प्रेशर आहे, राज ठाकरे हे पक्ष मनसे पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याकडून मला प्रेशर आहे. बोला आपल्या जो असं प्रेशर असताना आपण स्थानिक रहिवाशांचं शेवटी कसं आहे, प्रशासनामध्ये पहिलं रहिवाशांची आपण विचारणा घ्यायला पाहिजे. पण असं न घेता आपण एखाद्या नेते मंडळीकडून जर असं करत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. पण इथले स्थानिक रहिवासी म्हटल्यावर रहिवाशांचं मत घ्यायला पाहिजे. अन्याय कुठे होतो आहे, आम्ही त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही एका बाजूला न्याय दिलात, दुसऱ्या बाजूवर अन्याय करताय, पण हे फार चुकीचं होत आलेलं आहे. पण आता रहिवाशांमध्ये एवढा आक्रोश निर्माण झालेला आहे की ते सुद्धा आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. पण स्थानिक अधिकारी सांगितलं असं काही करू नका, आम्ही याच्यावरती विचार करू आणि तोडगा काढू. म्हटलं साहेब आजपर्यंत आपण तोडगा काढत आलो, पण 2 वर्ष झाली याला आणि आपण सांगताय की आज इथे घर एकही घर शिल्लक नाही आहे. पण आम्हाला माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एवढं सांगायचं आहे आणि म्हाडाचे जे उपाध्यक्ष आहेत संजीव जयस्वाल आणि म्हाडाचे मुख्य अधिकारी श्री मिलिंद बोरीकर यांना आम्हाला एवढं सांगू इच्छितो की चाळ नंबर 21 आणि 29 हे मूळ रहिवासी असल्यामुळे आम्हाला आमच्या जागीच घर मिळालं पाहिजे आणि आमची कुठल्याही परिस्थितीमध्ये लॉटरी ही या लवकरात लवकर व्हावी अशी इथल्या स्थानिक रहिवासींची इच्छा आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
माझं नाव साईनंद गोपाळ कोठावळे. मी या बिल्डिंगमध्ये 21मध्ये Worli BDD Chawl 21 राहणारा, म्हणजे जन्म झाला ना माझ्या 2 वर्षाचा असताना मी इकडे आलो होतो. महत्त्वाचं काय माहिती आहे का, आत्ता ज्या वेळेला हे इलेक्शन येईल ना आता आमदारकीचं, विधानसभेचं, आम्ही बिल्डिंगमधले मी तरी मतदान करणार नाही, मी बहिष्कार घालणार त्याच्यावरती, पूर्ण बहिष्कार घालणार त्याच्यावरती.
मी सौ सुनीता काकडे. आम्ही गेले 1.5 वर्ष का 2 वर्ष आम्ही सातत्याने म्हाडाशी संपर्कात आहोत की आम्हाला आमच्या ठिकाणीच घर द्या. पण आता आम्हाला सांगण्यात आलं, आता माझ्या बंधूंनी सांगितलं की आता इकडे एकही घर शिल्लक नाही म्हाडा. पण म्हाडा अधिकाऱ्यांना आमच्या महिलांकडून एकच त्यांना एक इशारा देतो आम्ही, आव्हान करत नाही, इशारा देतो आहे की आम्हाला जर का इकडे T1मध्ये घर मिळालं नाही 21 आणि 29ला तर इकडे मोठं आंदोलन होईल. तिकडे 29 वाल्यांनी पण सांगितलेलं आहे, तसं 21 वाले पण आता जाहीर करतो की ह्या 4 दिवसात आमची लॉटरी झाली नाही तर आम्ही नक्कीच नक्कीच इतकं आंदोलन करू की अख्खी वरळी पेटून ठेवू, एवढं मोठे आंदोलन करू. कारण आमचं हक्काचं घर आहे, आम्ही सोडणार नाही. काम बंद तर होणारच, पण इतरही गोष्टी भरपूर होतील. हे म्हाडाच्या अधिकाऱ्यांना आम्ही हे आता इशारा देतो आहे. आता त्यांच्या पाया पडून त्यांना हात जोडून आम्ही खूप झालं, खूप फेरा मारून झाले, अगदी आमचे पाय सुजलेत इतके आम्ही त्यांच्याशी सगळ्यांनी संपर्क साधला, पण कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. राजकीय दबाव आहे, ह्याचा दबाव आहे, त्याचा दबाव आहे. आता त्यांच्यावरती आम्ही दबाव कसा टाकतो हे म्हाडा अधिकारी आणि राजकीय लोकांनी हे बघितलं पाहिजे. आम्ही इलेक्शनला लेडीजनी ठरवलंय, बायकांनी चाळीत ठरवलंय, एकही लेडीज एकही माणसाला बाहेर पडून देणार नाही. जे काही भाड्याने बाहेर गेलेत त्या लोकांना वरळीत मतदान करायला देणार नाही. आमचं इलेक्शनचं नाही, या आचारसंहितेच्या अगोदर आमची लॉटरी काढली तर आमच्याकडून सर्वांना मदत होईल, नाही तर ह्याचा परिणाम खूप वाईट होईल. हा आमचा इशारा आहे म्हाडाला.
एक वर्ष आमच्या प्रतिनिधी जाऊन आमच्याकडून जी संमती पत्रकं घेतलेली आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी की तुम्हाला लवकरात लवकर देतो, आणि हे आम्हाला फसवलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्यावरती अन्याय झालेला आहे. आम्ही काहीतरी ॲक्शन घेणार.
मी 21मधील रहिवाशी वैशाली सनील. आम्हाला आता फक्त एवढं सांगायचं आहे 21मधील रहिवाशांना की आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केलं आणि आमच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं की तुम्हाला B1मध्ये देण्यात येईल आणि नंतर आम्हाला हे स्वप्न दाखवलं आणि आमच्यावर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय आता आम्ही सहन करणार नाही आहे. आणि आम्ही एकजुटीने 21मधील सगळे रहिवाशी एकजुटीने सगळ्यांनी ठरवलेलं आहे की हा आपला जो अन्याय आहे या अन्यायाला वाचा फोडायची आहे आणि वाचा फोडून आपला हक्क आपण मिळवायचाच आहे.
तर तेच म्हणणं आहे बाबा, 21मध्ये मी नरेंद्र मयेकर 21-18मध्ये आम्ही राहतो इथे, त्रास आम्ही करायचा आणि दुसरे येऊन इथे आयत्या बेळावरती यायचं, त्यांना आम्ही निषेध 21मध्ये सगळे रहिवासी करणार आणि आम्हाला हक्काचं आमचं घर मिळालंच पाहिजे, एवढं बोलतो मी.
आमच्या इथे ह्या धुळीमुळे लहान मुलांना दम्याचे त्रास व्हायला लागले, घरात अक्षरशः धुळीसाठी मशनी लावाव्या लागल्यात. तुम्हाला हवं तर आम्ही दाखवतो. मच्छरांनी त्रास दिला आमच्याकडे, डेंग्यू मलेरिया किती आजारांनी लोक इथे आजारी आहेत. ह्याचा प्रशासनाला दिसत नाही आहे का की वारंवार आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय पण त्यांनी कोणी दखल घेत नाही आणि दखल घेतला नाही त्याचा परिणाम वाईटच होणार आहे. हे प्रशासनाने लक्षात ठेवा.
अक्षरशः लाईट पण नसते, लाईट पण नसते, 10-10 तास लाईट नसते.
ऑक्सिजन लावावं लागतं, लाईट आम्हाला 10-10 तास लाईट नसते, कसं राहायचं आम्ही? 10-10 तास लाईट नाही, रात्र रात्रभर लाईट नसते.
कसं राहायचं आम्ही? हो, 10-10 तास नसते.
हा बाब बनवतो आम्ही
हा, आणि
तुम्ही वायरी बघा, वायरी सगळ्या बाहेरून लागल्या. इकडे जर का एखादी शॉर्ट सर्किट झालं, मुलं खेळतात, एखादं काय झालं, जीवितहानी झाली तर ह्याला कोण जिम्मेदार आहे? जीवित जेव्हा जीव जाईल तेव्हाच आम्हाला घर देणार असतील ना तर आम्ही रहिवासी. हा महावाडी परिणाम आहे.
तुम्हाला दाखवतो पाहिजे तर कसं घरात मशीन लावलेत ते. हां.
Worli BDD चाळ क्रमांक 21 हे संतप्त रहिवासी होते. आपल्या मागण्यांना धरून ते अतिशय ॲग्रेसिव्ह झालेले असंही आपण पाहायला मिळालं आहे. कुठेतरी अन्याय होतोय अशी भावना देखील या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.